देवाला तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची दान. अतिप्रिय आवडे तुळसी बुक्का. आणि बुक्का पण काय मंजनचा नसतो बरं का. बऱ्याच ठिकाणी असं होतं, बुक्का नसतं, ते मंजन घेऊन येतात काळं. तर तुळशीचं लाकूड जाळून, तुळशीचा खोड जाळून जो बुक्का तयार होतो तो परमात्म्याला प्रिय. याड्या बाबळीचा, बाबळीचा, लिंबाचा हे काही बी जाळायचं आणि बुक्के नाही तयार करायचे. अजूनही पहा तुम्ही, निष्ठावंत वारकऱ्याच्या घरी स्वतःचा हाताने बनवलेलाच बुक्का वापरला जातो. अतिप्रिय आवडे तुळशी बुक्का, म्हणजे तुळशी पण आवडे आणि तुळशीचा बुक्का पण आवडे. किती आवडे? अतिप्रिय आवडे. परमात्मा पहा तुम्ही, ज्यावेळी भागवतामध्ये परमात्मेची तुला करण्यात आली, सत्यभामेने नारदाला दान केलं. तुम्हाला प्रसंग क्लिक होईल, जाणकार श्रोते आहात तुम्ही. ज्यावेळी तुलना करायची होती, परमात्म्याला परत घ्यायचं होतं, नारदाने सांगितलं देवाच्या भारोभार सोनं टाकावं लागेल. एका पारड्यात देवाला बसवलं, एका पारड्यामध्ये सगळं सोनं टाकलं. कारण सत्यभामेला अहंकार होता ना, मी त्या बापाच्या घरची लेके ज्याचा मनी दिवसाला 8 भार सोनं देतो, 8 भार, म्हणून माझ्या बापाच्या घरचं एवढं सोनं, अहंकार होता ना, सगळं सोनं टाकलं. सगळ्या राणींनी सोनं टाकलं, पण तरी सुद्धा तुलना होईना. त्यावेळी मात्र आईसाहेब रुक्मिणीने एक तुलसीचं पत्र त्या पारड्यामध्ये टाकलं आणि आतापर्यंत कुंटलनी सोनं टाकलं तरी देवाचं पारडं वरी गेलं नाही, देवाचं पारडं बरोबर झालं नाही, तुलना झाली नाही. पण एका तुळशीच्या पत्राचा महिमा पहा मायबाप, जगाच्या मालकाचं पारडं वरी गेलं आणि तुळशीचं पारडं भारी भरलं. एवढी श्रेष्ठ तुळस आणि इतकी आवडणारी परमात्म्याला तुलसी. म्हणून निदान प्रत्येकाने मेल्यावर कोणीतरी आपल्या तोंडात कोंबडीची पख घालतं ना, कोंबडीची पख, लय कोंबड्या हाणल्या, मग बकऱ्याचे खोरं काय घालतं, तुळशीचे पानं. बरं, नंतर दुसऱ्याने कोणीतरी आपल्या तोंडात घालण्यापेक्षा आहे तोपर्यंत या देहावर तुलसीपत्र ठेवायला काय हरकत आहे का? तुम्हाला सांगू, गळ्यात तुळशीची माळ घालणं म्हणजे पांडुरंगाचं कुत्रं आहे, त्याचा पट्टा आहे बरं का ह्यो. कुंकवा नाही ठावन मी म्हणे मी आहे व भाव्यावी न देव कायचा पावे. गळ्यात नाही माळण म्हणे मी देवाचं लेकरू, असं कसं जमन? हे लेबल आहे, त्या पांडुरंगाच्या नावाचं मंगळसूत्र आहे, ज्याने घातलं त्याचं लग्न त्याच्यासोबत. कंठी घाला नाही तर मिरवा, रुबाबात मिरवा. पहा तुम्ही ते फॉरेनर ज्यावेळी येतात ना भारतामध्ये, इस्कॉनमध्ये कधी जाऊन पहा, ते सगळे फॉरेनर भोरेच्या भोरे, हे कपाळाला टिळे आणि मोठ्या मोठ्याल्या माळा, हरे कृष्णा हरे कृष्णा. काही काही सायंटिस्ट लोक होते, पण इतकी येडी झाली ते कृष्णाच्या भजनाने, टपुरेच्या टपुऱ्या माळी गळ्यामध्ये घालतात, हरे कृष्णा हरे कृष्ण. पंढरपूरला ती इस्कॉनची दिंडी येते पहा, पंढरपूरला मठ पण इस्कॉनचा. येडे झाले लोक, पागल झाले.
वृंदेने दिलेला शाप, देवा माझ्याशी कपट केलं, माझा शाप आहे तुला. जसं तू माझ्या पतीच्या अनुपस्थितीमध्ये माझं पातिव्रत्य भंग केलं, तसं तू सुद्धा गैरहजर असताना माझा पती येईल आणि तुझ्या पत्नीचं हरण करेल. वृंदेने दिलेला शाप गोस्वामी तुलसीदासजी सांगतात राम अवताराचं दुसरं कारण आहे. आणि तिसरं कारण आहे, नारद शाप दीन एक बारा, कलप एक तेही लागे अवतारा, गिरिजा चकित भई सुनिबानी, नारद विष्णू भगत पुनि ज्ञानी. भोलेनाथ सांगतात, पार्वती, नारदाने दिलेला परमात्म्याला शाप हे राम अवताराचं तिसरं कारण आहे. पार्वतीला हसू आलं, म्हणे देव असा कुठं चुकला, देवाकडून काय चुकलं माझ्या गुरुजीला शाप द्यावा लागला. पहा तुम्ही पार्वतीची गुरुनिष्ठा किती दृढ आहे. पार्वती असं नाही विचारत माझ्या गुरुनी का शाप दिला बरं देवाला, जगाच्या मालकाला नारद महर्षीने का शाप दिला असं नाही म्हणत की नारदाने शाप दिला देव कुठं चुकला, देव चुकला असेल तेव्हा माझ्या गुरुने शाप दिला, विनाकारण माझे गुरुजी देवाला शाप नाही देणार. काय झालं एकदा नारदाने शाप कसा दिला, कथा भाग थोडक्यात सांगते. तिसरं कारण आणि दोन कारण सरळ सरळ सांगते. आणि भावार्थ रामायणातलं एकनाथ महाराजांनी जे कारण सांगितलं श्रावणाचं ते कारण सांगते, लगेच रामजन्म करून घेऊयात आपण. 4 वाजले आता, थोडं उशिरा म्हणून 4:30 पर्यंत करू आपण. एकदा काय झालं, हिमालय पर्वताच्या पर्वतरांगांमध्ये नारद महर्षी फिरत होते बाबा. आणि फिरत असताना एक अत्यंत सुंदर गुहा होती, अत्यंत सुंदर वातावरण आहे, जिकडे तिकडे वेलींनी वृक्षांनी सगळा परिसर असा भरून गेलाय, सगळीकडे हिरवच्या हिरवं आणि अशा सगळ्या हिरव्यागार सगळीकडे झाडं अशी डेरेदार झालेली आहेत, सगळ्या वेली अशा झाडांच्या आधाराने सगळीकडे पसरल्या, अनेक प्रकारची रंगीबिरंग फुलं त्या झाडांना लागलेली, त्या वेलींवर फुललेली, झाड्याचं असं झऱ्याचं खळखळून पाणी त्या पर्वतरांगांतून वाहत, अनेक प्रकारची वृक्ष अनेक प्रकारचे पक्षी त्या झाडांवर कुहू कुहू करतायत. अत्यंत सुंदर मनोहर वातावरण. आणि कथेची किमयाच येते. कथेत जर म्हणलं ना सकाळ करा तर लगेच सकाळ तयार होती. <laughs> कथेत जर म्हणलं ना रात्र करा तर लगेच रात्रीचे किडे ओरडते. कथेत जर म्हणलं ना लेकरू रडायला तर कथेत लगेच लेकरं स्टेजवरच रडते. काहीला असं वाटत असं का लेकरू घेऊन येतात का काय, असं काही नाही बरं का. <laughs> अत्यंत सुंदर मनोहर वातावरण, मंगल सुगंधित शीतल वारा वाहतो तीन प्रकारचा.
आणि त्या पर्वतरांगातून ज्यावेळी नारद महर्षी जाऊ लागले, त्यांनी गुहा पाहिली. इतकी नयन मनोहर सुरेख असणारी ती गुहा. आणि त्या गुहेमध्ये नारदांना बसायची इच्छा झाली. नारदजी बसले आणि कधीच समाधीत न रमणारे नारद त्या दिवशी नारदाला समाधी लागली. नारद समाधीला लागले, तिकडे इंद्राचं आसन हादरलं. आता माझ्या खुर्चीला आत्ताच राजकीय सत्ताधिकारी पक्ष अस्वस्थ होतात असं मानायचं कारण नाही. ह्या जुन्याच गोष्टी इथं पुढे फॉरवर्ड करायचे फक्त आपण. त्या नारदाचं आसन त्या इंद्राचं आसन हादरलं. बाबा, हा इंद्र माणूस माझ्या आयुष्यात मला कधीच आवडला नाही, कारण त्यानं कोणाची तपश्चर्या पुरी होऊ दिली नाही. कोणी तपाला बसला का यांना अप्सरा पाठवलीच म्हणून समजा. कोणी तपाला बसला, कोणी समाधीला लागला का इंद्रानं अप्सरा पाठवली, इंद्राने अप्सरा पाठवल्या, पण नारदाची समाधी नाही भंग झाली. का? नारद कधीच रमत नाहीत, पण नारद रमले. नारद समाधी लागली नारदाला. यांना माझ्या इंद्रपदाची अपेक्षा तर नसेल ना. हे इंद्राचं डोकं बरं का. पहा तुम्ही, दलिंदर लोकांच्या डोक्यात दलिंदरच विचार येतात, चांगले विचार त्यांच्यात कधी येतच नाहीत. काही काही लोकांना असं कांड तयार करायची सवयच राहते, ते असे रचित आहेत कांड. समोरचा किती चांगला विचार करत असेल तर ते संशयानेच पाहणार समोरच्याकडं. याच्या मनात असं असं तसं असं, याचा विचार असा. अरे तुझे विचार दलिंदर येत. वाक्य काळजात उतरून घ्या माईबाप. ज्याला कपडे धुवायचे नाहीत त्याने निदान मळू तरी नाही. तुम्हाला चांगली संगत नाही ना करायची, निदान वाईटाच्या संगतीत तरी लागू नका. धुवायच्या नाहीत त्यांनी मळण्यापासून सावधान राहणं गरजेचं आहे, तेवढी तरी काळजी घेणं गरजेचं आहे ना. बैसता चोरापाशी तैशी होय बुद्धी, देखताची चिंदी धावे मन. दलिंदर लोकाच्या सावली, त्याची सावली सुद्धा पडू द्यायची नाही, स्पर्श सुद्धा होऊ द्यायचा नाही. दलिंदर लोकाच्या घरचं पाण्याचा घोट सुद्धा माणसाने घ्यायचा नाही. सज्जना संगती करावा उपवास, दुर्जनाचा गोड घास खाऊ नये. इंद्राने अप्सरा पाठवल्या पण समाधी भंग झाली नाही. त्यानंतर मग कामदेव पाठवला, कामाचं पाचारण झालं आणि कामदेवाचं आगमन झालं, तरी नारदाची समाधी भंग होईना. त्यावेळी आता मग कामदेवाने तिसरं शस्त्र वापरलं, ते म्हणजे स्तुती. कामदेव नाचू लागला, नाचून नाचून थकला. आता हात जोडून पुढे उभा राहिला आणि कामदेव नारदाची स्तुती करू लागला.